आहोत दत्ता पाटील हडसणीकर यांच्यासोबत. दत्ता पाटील हडसणीकर सर हे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. पाटलांनी या अगोदर देखील अनेक आमरण उपोषण देखील केले आहे. त्यासोबतच जरांगे पाटलांच्या प्रत्येक आमरण उपोषणाला त्यांचे साथ म्हणून ते स्वतः आमरण उपोषण करत होते. त्यासोबतच सतरा दिवस आपल्या हडसणी गावामध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर त्यांची परिस्थिती आणि शारीरिक स्थिती प्रचंड गंभीर झाली होती. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलं आणि अशा प्रकारचे अनेक त्यांनी आमरण उपोषण केले. आणि मराठा आरक्षणासाठी जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून सातत्यानं लढणारा चेहरा म्हणून नांदेड जिल्ह्यातील एकमेव ओळख असलेली दत्ता पाटील हडसणीकर आहेत. पाटील, आज आपण या ठिकाणी आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे, काय वाटतं, काय भावना आहेत आपल्या?
भावना काहीच नाही आहेत की आम्हाला सरकारकडून होत असलेली वारंवार फसवणूक आणि आश्वासन, या आश्वासनाला अनेकदा आम्ही बळी पडलो. अनेकदा आम्ही एक वेळेस आम्ही वाशीवरून परत आलो गुलाल उधळून, त्या पण त्यावेळी आमची फसवणूक झाली. आणि आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आता त्यांनी जसं सगळ्यांना सांगितलं की बाबा आता ही शेवटची लढाई, करेंगे या मरेंगे, हा? ही मराठा आरक्षणाची मागणीची ही शेवटची लढाई मराठा समाजाला ओबीसीतून केला आहे, अंतिम लढाईची हाक दिली. त्या अंतिम लढाईमध्ये त्यांना मी पाठिंबा आणि पाठबळ देण्यासाठी, त्यांना समर्थन म्हणून मी आपल्या या नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहे.
नक्कीच पाटील, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून म्हणजे एकोणीशे ऐंशी पासून आरक्षणाची चालू आहे. पहिला मृत्यू हा आमदार नानासाहेब पाटील यांनी सांगितलं होतं, अल्टिमेट दिलं होतं सरकारला, सूर्य उगवण्याच्या अगोदर आरक्षण द्या, त्यावेळेस देखील नाही. त्यासोबत आपले आजपर्यंत दीडशे ते दोनशे मराठे योद्धे गेलेले आहेत, तरी पण आरक्षण दिलं नाही. त्या सरकारची मानसिकता दिसते का आरक्षण देण्यासाठी, काय वाटतं?
सरकारची मानसिकता अजिबात आरक्षण देण्यासंदर्भात नाहीये नाहीये हे आतापर्यंत स्पष्ट दिसून आले. कारण की सरकार कोणतं आरक्षण देत आहे ज्याची आम्ही मागणीच केली नाही. ती वारंवार आम्हाला पन्नास टक्केच्या मर्यादेच्या बाहेरच फसवं आरक्षण देऊन वारंवार समाजाची फसवणूक करण्यापेक्षा आम्ही जे मागतोय ते घटनात्मक आणि कायद्याच्या दृष्टीनं टिकणार असं ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मराठा समाजाला देण्यात यावं, ही सरकारची इच्छाशक्ती आहे. आता सरकारला च्या इच्छाशक्तीवरच अवलंबून आहे, परंतु ते दुर्दैवाने सरकारची आतापर्यंत तरी तशी इच्छाशक्ती दिसून आलेली नाही. त्यामुळे आम्हाला वारंवार आंदोलन उपोषण करावी लागतात.
पाटील, तुम्ही आज आतापर्यंत अनेक वेळा आमरण उपोषण केले, त्यासोबतच आज मुंबईमधून मुंबईमध्ये आज संपूर्ण मराठा समाज गेलेला आहे, बरेच लोक गेले, त्यांना कुठे अडचणी व्हाव्या, हॉटेल बंद, पाण्याची सोय होऊ नये, गाड्या लांबच्या लांब लावणं, एकंदरीत सरकार त्रास देते असं वाटतंय का मराठा बांधवांना? काय सांगा?
नक्कीच याच्यामध्ये पूर्ण आणि पूर्णपणे सरकारच जबाबदार आहे. कारण की आम्ही त्यांना सांगितलं होतं, आदरणीय मनोज दादांनी सांगितलं होतं की तीन महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईला येणार, त्यांनी तारीख पण जाहीर केली होती. आणि त्या अनुषंगाने त्या आंदोलनाला किंवा त्या आंदोलनकर्त्यांना सोयी सुविधा पुरवणं हे सरकारची जबाबदारी नाही तर कोणाची आहे?
बरोबर.
हं? आज माझ्या बांधवांना प्रचंड मोठा त्रास मुंबईमध्ये होतोय. कुठेच काही नाही, कुठे जेवायचं नाही. आणि तुम्हाला सांगतो, यात यात सरकारने काय केलंय की हे जी आझाद मैदानची जे खाऊगल्ली म्हणून जे प्रसिद्ध आहे ते खाऊगल्ली सुद्धा बंद करून टाकली यांनी.
हा,
आमच्या बांधवांना तिथे जेवायला सुद्धा मिळत नाही. एवढी वाईट परिस्थिती आज आझाद मैदानावर आमच्या बांधवांची आहे. पण तरीही जसे छत्रपतीचे मावळे छत्रपतींच्या स्वराज्यासाठी लढले, तसे आज आमचे सनाय समाज बांधव भलेही अर्धी रोटी अर्धी चटणी भाकर जे मिळेल ते खाऊ, पण आता यावेळेस माघार नाही घ्यायची या प्रबळ इच्छाशक्तीने आणि जिद्दीनं मुंबईला गेलेले आहेत. आणि ते अजिबात आता कुठल्याही परिस्थितीत एक तर विजयाचा गुलाल तरी घेऊन येतील आणि जसं पाटील जसं म्हणले तसंच होईल. आणि आता बाकी ते काय करायचं ते सरकारनं ठरवावं. परंतु एक गोष्ट नक्की आहे की आदरणीय दादांनी सांगितलं की यावेळेस आम्ही भलेही तुम्ही आमच्या गोळ्या जरी झाल्या तरी आम्ही आता मैदानातून मागे हटणार नाही.
नक्कीच खरंच गेलेल्याचे फार हाल होतात. त्यासोबत त्यांनी मुंबईमध्ये काय बॅनर लावलं की फडणवीसांनी की मीच मराठा समाजाला आज आजपर्यंत आरक्षण दिले, मीच सगळं केलं, यावर आपली काय प्रतिक्रिया
ते बॅनर लावणं, चेन लावणं, ते ते त्यांचा ते राजकीय असू शकतो किंवा मग ते काय ते स्वतःचा एक चेहरा दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो, तो त्यांचा विषय आहे.
आहे?
त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही. आमची मागणी काय आणि तुम्ही आम्हाला काय देता हेच आम्हाला महत्वाचं आहे.
त्यांनी काल बोलताना सांगितले की आम्ही भरपूर काही दिले, मराठा समाजाचा उद्देश राजकीय आरक्षण आहे का, असं देखील ते काल बाईट मध्ये बोलले. त्यावर काय वाटतं?
राजकीय आरक्षण आम्ही मागितलंच कुठे? आम्ही ओबीसीतून घटनात्मक आरक्षण मागतोय. कशासाठी मागतोय? शिक्षण आणि नोकरीसाठी. राजकारणाचा काय संबंध आहे? राज्याचे मुख्यमंत्री फार जबाबदारीने बोलतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
फार गांभीर्य त्यांना त्यांना दिसतच नाही.
नाही, अजिबात आज आतापर्यंत तरी मुख्यमंत्री
जसे एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना वाशीपर्यंत आले होते, त्यांच्या हालचाली होत्या, पण त्यांच्या कुठे हालचाली काही दिसतच नाही. ज्यांना काही मराठ्यांना काय करायचं?
हे बघा, तसं नाहीये. मुख्यमंत्री हे पूर्ण राज्याचे असतात. असं नाही की एकनाथ शिंदे साहेब मराठा आहेत त्याच्यामुळे ते वाशीला आले त्यांनी हे नाही. मुख्यमंत्री हे सगळ्या संपूर्ण राज्याचे पालक आहेत आणि पालक म्हणल्याच्या नंतर त्यांचं लक्ष, त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या प्रत्येक मुलाबाळांवर आपण त्या सगळ्यांची लेख, ते आपले पालक आणि आपण त्यांची कोण, तर त्यांची जबाबदारी आहे की बाबा आपल्या सर्व घटकांना आपण आपण ज्यांचे पालक म्हणून बसतोय त्या सगळ्यांना सर्व काही व्यवस्थित पोहोचायचं का नाही, समसमान प्रमाणात कुठं कोणावर अन्याय तर होत नाही ना, हे पाहणं आणि ते न कोणावर अन्याय न होऊ देणं हे त्यांचं कर्तव्य आहे.
म्हणजे त्यांच्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला काय?
हाकेंना बद्दल माझं स्वतःच काही मा- मत नाही माझं, कारण की मी त्या व्यक्तीला ओळखतच नाही, त्याला मी ओळखतच नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलू?
अं, एकंदरीत अं, तुम- तुम्हाला काय काय वाटतं की आरक्षण कसं मिळेल आणि काय होईल? काय सांगाल?
आरक्षण हे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्पष्ट आणि सविस्तरपणे मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्यांची अधिसूचना देखील सरकारने मागच्या वेळी आपले माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्याच मागण्यांची अधिसूचना काढली होती आणि त्यावेळी त्यांनी आश्वासित केले होते की आम्ही आता हेच याचा कायदा आम्ही पारित करू आणि समाजाला न्याय देऊ. परंतु त्याची पुढे काहीच अंमलबजावणी न केल्यामुळं आज आम्हाला दुर्दैवानं आज इथं बसण्याची वेळ आलेली आहे आणि आदरणीय मनोजदादांना मुंबईमध्ये यावं लागलं.
आमच्या माध्यमातून सरकारला काय आव्हान करा, काय सांगा?
सरकारला मी काही आवाहन करणार नाही, कारण की आमचे आदरणीय दादा जे सांगतील तीच आमची भूमिका असेल, तीच आमची दिशा असेल. मी फक्त आणि फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून बसलो, माझी वैयक्तिक कुठलीही मागणी नाही. आदरणीय दादांनी जोपर्यंत उपोषणाचा त्यांच्या आता सरकारनं हे ठरवायचं की दादांचं उपोषण कधी सोडवायचं याचा निर्णय सरकारने घ्यावा.
धन्यवाद. हे होते दत्ता पाटील हडसणीकर अं, यांचा आज पहिला दिवस आहे. त्या अगोदर देखील त्यांनी अनेक अमोल प्रश्न केले आहेत.
एक मराठा.